माऊलींचा सुंदर असा हा अभंग. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, भगवी पताका शोभती वारकऱ्याच्या हातात, भगवी पताका शोभती वारकऱ्याच्या हातात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, आली विठ्ठलाची स्वारी वारकऱ्याच्या भजनात, आली विठ्ठलाची स्वारी वारकऱ्याच्या भजनात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पहिला मुक्काम लय भारी बाई पुण्या या गावात, पहिला मुक्काम लय भारी बाई पुण्या या गावात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, जिथं उधळती भंडारा जेजुरी या गावात, जिथं उधळती भंडारा जेजुरी या गावात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, तिथं फुगडी खेळती अभंग गाऊनी मनात, तिथं खेळती फुगडी अभंग गाऊनी मनात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, आली विठ्ठलाची स्वारी पंढरपूर या गावात, आली विठ्ठलाची स्वारी पंढरपूर या गावात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, पालखी निघाली माऊलींची टाळविण्याच्या गजरात, भगवी पताका शोभती वारकऱ्याच्या हातात, भगवी पताका शोभती वारकऱ्याच्या हातात, भगवी पताका शोभती वारकऱ्याच्या हातात. माऊली महाराज की जय.